Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या वाहनांवर गुन्हे दाखल करण्याची मोहीम कोतवाली पोलिसांनी सुरू केली असून पोलिसांनी माळीवाडा परिसरात दोन वाहनांवर गुन्ह्याची नोंद केली आहे. याबाबतची माहिती अशी की कोतवाली पोलीस वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या वाहनांवर कारवाई करत असताना माळीवाडा वेस्ट कॉर्नर जवळ एक मॅक्झिमा कंपनीची प्रवासी रिक्षा क्रमांक MH 16 CE 2105 रिक्षा चालकाने वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा परिस्थितीत रस्त्याच्या मधोमध उभी केली असल्याचं मिळून आले. पोलिसांनी त्या चालकास त्याचे नाव, पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव राहुल सुदाम अंग्रे, वयवर्ष 47, राहणार रंभाजीनगर, केडगाव, अहमदनगर असे असल्याचे सांगितले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी पोलीस कॉन्स्टेबल तोहसीन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुल आंग्रे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 283 अन्वये गुन्ह्याची नोंद केली. दुसऱ्या कारवाईत कोतवाली पोलिसांनी माळीवाडा परिसरात वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या वाहनांवर कारवाई करत असताना पुणे बस स्थानक समोर एक सुझुकी कंपनीची डिझायर कार क्रमांक MH 12 VF 2405 वरील चालकाने त्याचे वाहन वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा परिस्थितीत रस्त्याच्या मधोमध उभी केली असल्याचे मिळून आले. पोलिसांनी त्या चालकास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव अप्पासाहेब सोमनाथ दौंड, वयवर्ष 26, राहणार सोनोशी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी पोलीस कॉन्स्टेबल तोहसीन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आप्पासाहेब दौंड याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 283 अन्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.